Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Khanapur खून प्रकरणी एकास अटक, मोबाईल हँडसेट परत करण्यावरून खून झाल्याचे निष्पन्न. खानापूर येथील हजारे हॉस्पिटलच्या जवळ असणाऱ्या महाराष्ट्र इंजिनिअरिंग दुकानाच्या समोर काल सोमवारी रात्री पावणे आठ वाजण्याच्या सुमारास खानापूर येथील जयंत विश्वास भगत याचा त्याच्या मित्रानेच गळा चिरून खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. या खून प्रकरणी जावेद अत्तर यास अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की खानापूर येथील जयंत विश्वास भगत आणि जावेद मुबारक अत्तर हे दोघे मित्र काल सोमवारी रात्री पावणे आठ वाजण्याच्या सुमारास हजारे हॉस्पिटल परिसरात आले असताना या दोन्ही मित्रांमध्ये मोबाईल हँडसेट परत देण्याच्या कारणावरून किरकोळ वादावादी झाली. या वादावादीनंतर जावेद अत्तर यांनी जयंत भगत याच्या गळ्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यानंतर जयंत भगत हा गंभीर जखमी झाला, परंतु उपचारादरम्यान जयंत भगत याचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर आरोपी जावेद अत्तर याने घटनास्थळावरून पलायन केले. यानंतर आज पोलीस निरीक्षक धनंजय फडतारे यांच्या पथकाने आरोपी जावेद अत्तर याला अटक केली आहे.